नमस्कार, एस एन न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लक्षात घेता शिवसेना शिंदे गट तर्फे तिवसा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर फेरबदल करत जम्बो कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर पक्षांचे निष्ठावंत शिवसैनिक अनिल चिखलकर यांची तालुका प्रमुख पदी नियुक्ती करण्यात आली. तसेच नरेश पोकळे कुऱ्हा शाखा प्रमुख, कैलास राठोड भिवापूर शाखा प्रमुख, हिरालाल निमकर मोजरी शाखा प्रमुख, पवन गवळी उपशाखा प्रमुख मोजरी, अरविंद काळे गुरुदेवनगर शाखा प्रमुख, कैलास चव्हाण उपशाखा प्रमुख गुरुदेवनगर, अक्षय वानखडे मारहा मारडा शाखा प्रमुख, राजेश गरगटे यांची तळेगाव ठाकूर शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीमुळे तालुक्यातील पक्ष संघटनेला नवी ऊर्जा मिळण्याची भावना व्यक्त होत आहे. ही महत्त्वपूर्ण बैठक तिवसा शहराचे आराध्य दैवत श्री समर्थ सोटागीर महाराज देवस्थान येथील सभागृहात पार पडली. बैठकीत आगामी निवडणुकीचा आराखडा, प्रचाराची दिशा, संघटनात्मक बांधणी तसेच जबाबदाऱ्यांची रूपरेषा यावर सविस्तर चर्चा झाली. नियुक्तीप्रसंगी जिल्हा नेत्या प्रतिताई बंड, जिल्हाप्रमुख आशिष धर्माळे, विधानसभा संघटक लाहू राहुल लांजीवार, तालुका अध्यक्ष शैलेश डहाके, तालुका समन्वय शिवहरी बोकडे, गणेश डोळस, शहर प्रमुख अजय आमले, तेजस्विनी वानखडे तसेच तालुक्यातील मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे, निष्ठेने व पक्षाच्या धोरणानुसार पार पाडणारा संकल्प करतो, असे उपतालुका प्रमुखपदी अनिल चिखलकर यांनी सांगितले. यावेळी सूत्रसंचालन सूरज जारी विभाग प्रमुख यांनी केले.